गुरुदैव दत्त. श्री गुरुचरित्राच्या 48व्या अध्यायातील श्री गुरूंच्या अवताराची गूढ घोषणा. श्री गुरुचरित्र हा केवळ भक्ती काव्यग्रंथ नसून दत्तसंप्रदायाचा तत्त्वज्ञानात्मक पाया आहे. या ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायामध्ये गुरुभक्ती, शरणागती, कर्मसिद्धांत आणि अवतार तत्वाचं सूक्ष्म दर्शन घडतं. 48व्या अध्यायात भगवान श्री दत्तप्रभूंच्या अवताराचा स्पष्ट संकेत फार थोड्या पण अत्यंत प्रभावी शब्दामध्ये आहे. श्री त्रिमूर्तींचे अवतार झाले वेशधारी नर, अशी या अध्यायाची दुसरी ओवी विलक्षण अर्थपूर्ण आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा एकत्र अवतार असलेले भगवान श्री दत्तात्रेय भक्तांच्या उद्धारासाठी नररूप धारण करतात, असं या ओवीमध्ये स्पष्टपणे सूचित केलेलं आहे. इथे श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू स्वतः श्री दत्तप्रभूंचे मानवरूप अवतार आहेत ही थेट घोषणा आहे. श्री गुरुचरित्रामध्ये अशी स्पष्ट अवतार घोषणा मोजक्या ठिकाणीच आढळते. बहुतांश वेळा सांकेतिक माध्यमातून त्यांची दिव्यता या ग्रंथामध्ये उलगडते. पण 48व्या अध्यायात मात्र त्रिमूर्ती अवताराच्या उल्लेखामुळे या अध्यायाचं महत्त्व अधिकच वाढून भक्तांच्या श्रद्धेला तत्त्वज्ञानाची बैठक देतं. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंनी संन्यास स्वीकारून दुःखी, रोगी, पापी आणि शरणागत भक्तांचा उद्धार केला. वेशधारी नर हा शब्दप्रयोग हेच स्पष्ट करतो की स्वतःचं पूर्ण परब्रह्मस्वरूप लपवून सर्वसामान्य माणसांमध्ये मिसळलेला हा अत्यंत करुणामयी अवतार आहे. ज्याला श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंमध्ये श्री दत्तप्रभूंचं दर्शन घडतं, त्याच्यासाठी संसार बंधन नष्ट होऊन जातं. गुरुदेव दत्त.